हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 2 डिसेंबर 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. दुपारी 12 वाजून 44 मिनिटानंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. दुपारी 3 वाजून 46 मिनिटानंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. दुपारी 4 वाजून 1 मिनिटानंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. दुपारी 12 वाजून 44 मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 1 वाजेनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 57 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 59 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य प्रमाण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवाहन शके 1946 प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण आईने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे ज्येष्ठा नक्षत्रे धृती योगे भवकरणे प्रतिपदा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12 वाजून 44 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 6, 7, 14, 15, 20, 22, 23, 24 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 2, 3, 6, 15, 17 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 5, 6, 7, 15, 17 आणि 22. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 6, 8, 11, 15, 23, 25 आणि 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 6, 7, 11, 12, 15, 22, 23, 25 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त माघ मासाशिवाय नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 4, 5, 6, 7, 11, 12, 14, 15, 20, 22, 23, 24 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 7, 11, 12, 23, 25 आणि 26. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 4, 5, 6 आणि 20. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 5, 6, 11, 12, 15, 16, 22, 23, 25 आणि 26. पण यामध्ये आपण केवळ महादेवाची अर्थात महादेवा च्या अवतारांची किंवा शिवलिंगाची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता, इतर कोणत्याही देवी देवतांची नाही मित्रांनो. आणि तीही पंडिताच्या माध्यमातून घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करायचे असेल तर शिवलिंग आपल्या देवघरात ठेवण्यासाठी काही नियम आहेत मात्र ते नियम आपण जाणून घ्यावे मित्रांनो, त्यानंतरच आपण योग्य तो निर्णय घ्यावा. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते, ते कृपया जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही, शिवाय विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळाला नाही तर कृपा करून आपण नव्याने काही मुहूर्त यापेक्षा वेगळा तयार करण्याची कोशिश करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्यामुळे त्यामध्ये काहीतरी कमतरता असेल, त्यामुळे आपल्याला त्याचे पूर्णपणे फळ प्राप्त होणार नाही. विधी पूर्णत्वास जाईल किंवा नाही जाईल हेही सांगता येणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, द्वितीय श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला या तिथीवर सोडून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे, पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे आणि अपराह्न काळी करायचे मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा ही आपल्या संबंधित पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, सायंकाळी 6:52 पर्यंत चंद्रदर्शन आपण घेऊ शकता. मित्रांनो, महत्वाचा म्हणजे आज कुळदेवता, पुरुष कुळदेवता यांची घटस्थापना आपल्याला करायची आहे दुपारी 12:44 आत. हे लक्षात घ्या. ज्यांचा खंडोबा असेल त्यांनी खंडोबाला घटी बसवावे. वीरभद्र आहे आमचा, तर आम्ही वीरभद्राला घटी बसवणार आहोत. आणखी काही तुमचे पुरुष कुळदेवता असतील तर त्यांची घटस्थापना आपल्याला प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत करायची आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या. नवरात्राप्रमाणेच हे सर्व विधी आपल्याला करायचे आहेत. यात कुठल्याही प्रकारची कटौती करायची नाही. मित्रांनो, आणखी एक आहे की देव दिवाळी देखील या दिवशी आहे. देवांची दिवाळी ज्याला म्हटलेलं आहे ती देव दिवाळी आज आहे. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी 12:44 पर्यंत हजर आहे. तेव्हा आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. मित्रांनो, या 1.5 तासाच्या काळामध्ये आपण घटस्थापनेचा जो महत्त्वाचा कार्यक्रम आहे तो आपण वगळायचा आहे. मित्रांनो, आता 7:30, 7 व 7च्या दरम्यान सूर्योदय आहे, तर अर्ध्या तासात आपल्याला काही करता येणार नाही. देवपूजा आपली व्हायला पाहिजे, तर आपल्याला 9च्या नंतरच, 9 वाजेच्या नंतरच आपल्याला घटस्थापना करायला घ्यायची आहे. हे लक्षात विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा. जर आपल्याला जमत असेल तर आपण स्वतःही करू शकता. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो 7 जानेवारी 2025 पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ तो आपल्याला जसे आपल्या कुंडलीला संबंधित आहे त्याचप्रमाणे तो प्रदान करणार आहे. शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ आपल्याला देईल तो. मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. आणि पुढील भेटीपर्यंत आपण मित्रांनो खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.